बाई, लयच वैताग झाला बाई. हा माणूस बी मावर काही ध्यान देत नाही. सारखा उठला का गावाला जाय, कोणाच्या दहाव्याला जाय, तेराव्याला जाय, सारखा दहावे तेरावे खात हिंडतो. आता मी तरी काय करायचं, कोणाकडे पाहायचं? माझा कितकं मूड झाला आज तर लयच मूड होऊन आला. महिन्यापासून त्याला सांगू राहिले, बाबा कर काहीतरी, नाही काय तर नुसतं आणून कधी येणार, नाही तर मग मी करते माझ्या माझ्या हिशोबानं. काहीच नाही, हा माणूस डोक्यातच नाही राहिला. आता कोणाला विचारावं काय? रिकामं कोण आहे गावामध्ये? शिरपतरावलाच फोन करून पाहते. शिरपतराव बरोबर येईन मी फोन केल्यावर. हॅलो.
हॅलो.
कुठे आहे हो शिरपतराव?
हाय रे मळ्यामध्ये.
हा का, काही कामात आहे काय?
नाही, काम करत मला काय काम आहे?
नाही का? मग एक काम करा ना मग.
काय करू?
या ना घरी.
घरी येऊन काय करू?
अहो, तुम्ही घरीच या, मग मी सांगते.
सांगशील तर घरी.
अहो, भाऊजी खरं सांगू तुम्हाला, माय ना आज लय मूड झाला हो.
हा. हा.
हा. तर नवरा बी घरी नाही.
काय बोलतोय? ए, पण आता मला बरं येऊन जातो, मग तुडू पुढे ठरू काय व्हायचं.
हा, तसं करा ना.
हा, पण आता ती मग माझ्या अवदास कुठे ती जेवढी आठवायला लागल.
अहो, तुमच्या बायकोचं काय द्या काहीतरी कामात नादी लावून.
हा का?
हा.
बरं बरं, चालेल.
पण या बरं का, आज थर्ड नका देऊ.
100% म्हणा.
हा.
चांगल्या कामाला मला कधी कटाळा नाही राहत.
हा, मला माहिती आहे तुम्हाला बी लय आवड आहे.
हा.
चालेल, या मग हा.
हा हा.
हा. मला वाटलंच होतं शिरपतराव येईनच म्हणून. आज आहे ना दिवसभर आज काही मानावरा घरी नाही, सासू सासरे घरी नाही. आज मस्त मजा एन्जॉयच करू आज. कधी येते काय माहिती, अजून पत्ता नाही.
वाजला, अजून यांचा पत्ता नाही, कुठे गेले तर. किती वेळची वाट बघते मी. आले का?
I I I.
काय झालं?
I, तब्येत जाम झाली रातचा थोडं.
तब्येत जाम झाली का ना?
सांगायसारखंच राहिलं नाही मला ना, परत दवाखान्यात जावं लागेल.
बायको आहे, बायको सांगायचं सांगायसारखंच राहिलं नाही का? शेजारची का?
दवाखान्यात जावं लागेल मला.
मग चला दवाखान्यात.
नाही, पैसे दे, माय मी एकटा जाऊन येतो.
मला ऐकू द्या, डॉक्टर काय म्हणते तुमची तब्येत.
काय नाही, डॉक्टर ऐकून तुला मोठं ऐकायला येते धड. कारण डॉक्टर एखादा आजार सांगितलं का तू किती दस का, त्यापेक्षा माय मी एकटा जातो, डॉक्टर काय विचारतो पाहून येतो.
नाही, दसका बिस्का नाही घेत मी, मला बी नेऊ दे.
नाही नाही, ते तू घरचं काम पाहिजे मग.
पण मी काय म्हणते, ते भाजीपाला काय आणा.
हा, ते म्हशीला ना,
किराणा आणा, किराणा संपला घरात, अजिबात ध्यानच नाही देते तुम्ही.
म्हशीला चांगला घास कापून टाक राहते, म्हशीनं धुवून दिलं नाही माहिती का?
आणि तुम्ही काय करता?
आणि मी ना ती तब्येतीमुळं, तब्येत क्लिअर झाली ना.
अचानक काय झालं तब्येतीला?
तब्येतीला आहे ना, तो रात्री लय चिकट घालून केली भाजी.
हम्म.
असे रातभर जुलाब झाले, असे जुलाब झाले.
मग गोळी खा.
काय गोळ्यामध्ये दोन तीन खाले रात्री, तू झोपेल होती ना, कामराला जीव नाही राहिला. आता मी ना जातो, काहीतरी पाहतो.
तुम्हाला रात्री वेळ चला, माझा लई मूड झाला, तुम्ही ऐकलं नाही.
अगं तुला पडलंय मोडाचं आणि मला पडलंय मावाला मावाला बुड गेलं बुड.
काय पुढे गेलं?
कामरांना बरं बूट टेकलं माझं तू.
रात्री चांगले होते ना?
रात्री होतो चांगलं, पण तुला कवाय मूड येतो तुझ्या मोडाला काय काम आहे?
मग दवाखान्यात जाईन, जुलाबाच्या गोळ्या खा, मग आपण जाऊ.
चला चला, तू ना जरा लक्ष दे इकडं मशीन.
कशावर? आई ते तुमच्या लक्ष द्यायला लागलं, मग तुम्ही कुठे जातात तर तुमच्या पाय तर राहते एक दिवस मी.
हा हा, येऊ का मग?
तेव्हा पैसे पाहिजे तर वाटते.
नाही काय नाही आहे मा का 150 रुपये त्याच्यामध्ये करतो घेतो बागून.
100 रुपयाचे इंजेक्शन होते, 100 रुपये फी होते.
डॉक्टर मा ओळखीचा आहे ना, तू का एवढं लोड घेते? डॉक्टर कधी पैसे रोख मागतो का आपल्या?
तुमच्याकडे चुलता लागून चालला काय?
नाही तुला काय करायचं, मा मित्र आहे, येतो मग मी. हा?
यांचं खरंच दुखते का नाटकं करतात? 150 रुपयात कोणता दवाखाना होते आता हे? यांचं नाही काय चालू आहे, मला पाहावंच लागल. एकदा मी जनावरांचं चारा पाणी करते आणि मग पाहते यांच्या मागं जाते मी, यांचे काय नाटक येतात ते पाहते.
मला नाही नाही, तसं नको ना.
आता यांना थोडस पुढे जाऊ देते मी आणि आडून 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 बरोबर जाते.
बाई, किती टाइम झाले अजूनही येईना. मी कवाची घंटा झाली इथं बसले. जर कोणी आलं तर किती अवघड होईल.
वहिनी का
काय हो भाऊजी, किती टाइम झाला?
लय अर्जंट फोन केला.
अर्जंट म्हणजे घरी कोणीच नसलं, तुम्हाला माहिती ना, घरी कोणी नसलं तरच वेळ भेटतो आम्हाला.
अरे म्हणजे माझ्या आवडत कशी तुला माहिती नाही का?
काय का तिथे?
नाही निसत तपास करणारी बाई ती.
हा,
पुढं चाला कशाला चाला, इकडं काय तिकडं काय.
एवढं बारीक काय सांगायचं ते सांग काहीतरी.
तिला म्हणलं, ती म्हणा काय झालं का गिट्ट्या बिटला म्हणून रात्री मिरची खावायला जुलाब झाले, कमराचा पार काटा ढिला झाला.
हा
हा बरं, काय काम आहे सांग.
अहो मी काय म्हणते, मग आज बाहेर जायचं का घरी?
काल
काय आलं म्हणजे आता मूड झालं, तुम्हाला कळत नाही का? दरवेळेस आपण बाहेर जातो ना, मग ह्यावेळेस काय करायचं?
मूड झाला
हा मग घरी का बाहेर? बाहेर जर गेले तर मग लय खर्च होईल, मग तुम्हालाच करावं लागेल, माझ्याकडे काही पैसे नाही.
मला आहे ना वहिनी, घरी मूड नाही आणि बाहेरही मूड राहिला नाही.
असं नका करू भाऊजी, मी तुमच्या भरोश्यावर आहे ना, मला माहिती ना.
हा मा बायकोला लय मूड आलता रात्री.
तुमच्या बायकोचा काय हो, तुम्ही तिच्या जवळच आहे ना.
तिचा मूड आला पण तिला मूड आला पण तिचा मूडच खोडून टाकला मी.
काऊन?
मग आता कवर मूड येऊन तिथे आता काय आता ये डवळे झाले, आता कवर मूड येणार आहे?
तुमचं लयच अवघड आहे.
हं?
पण मग सांगा ना, मग काय करायचं?
नाही वहिनी, मला तर काय मूड नाही होत सध्या.
मी आहे ना, मी बरोबर तुमचा मूड आणते.
नाही तुला तुला आला सर मूड, तू वेगळं, तुझ्या मूडाचा पत्ते कसं राहतं.
हा?
दोन्हीला जर मूड आला तर त्या गोष्टीला माझ्या ज्या काही.
मी तुमचा मूड आणते ना बरोबर, मला माहिती आहे तुम्हाला कशाने मूड येतो म्हणून.
हा तुम्हाला नाईटी मधून मूड असेल.
अहो 90च काय कर
नाईटी बंद केली आता, सर्व महिना चालू आहे ना, बंद केली.
बंद केली कधीपासून?
गणपती बसले का, हे गणपती बसल्यापासून.
अहो त्याला काय होतं गणपतीने येते.
नाही नाही, ते आता आहे ना गणपती बसल्यापासून दारू बिरू सगळे मूडच बंद करून टाकली नाही.
काय करावे आता?
मी खर्च करते.
नाही, खर्च तुम्हाच लाग खर्च, परत खर्च खर्च करून बी त्या फायदा झाला पाहिजे. जर मला नाही मूड आला तर तो खर्च फेल जाईल ना.
चला ना मग जा. अहो मी तुमचं मूड आणते, चला घरात.
हा?
चला.
घरात म्हणजे?
हा घरीच, आज घरी कोण नाही, जाऊ दे, बाहेर नाही जायचं, घरीच.
लगेच?
घरीच करून घे, चला.
लयच अवघड काम आहे भाऊ तुला वहिनी.
मग मा मूड झालं मग तसंच होतं, तुम्ही चला.
एवढा अर्जंट मूड आला का बरं तू?
हा. चला ना भाऊजी, चला.
तुला लयच आग्रह चालवलं बरं का बाबा.
अहो आज घरी कोण नाही म्हणून, नाही तर मग इतर वेळेस मी तुम्हाला फोन तरी करते का?
हा? नाही, ते तर आहेच नाही म्हणा.
या मध्ये या.
बरं बरं.
या लवकर. तुमचा काय असा मूड नाही, मी पाहते. मी काय म्हणते, तर मग आता झालं ना सगळं, मग तुमच्याजवळ आहे का आणेल?
हा. हा. काय?
काय म्हणजे? अहो तुम्ही काय येडून करू आज, तुम्हाला काहीच कळणार का?
अरे मी जुलाबन रात्री जाम पडून जाईल माणूस आहे.
आजचे दिवस काय होणार आहे, एक दिवस ऍडजस्ट करा बघ.
अरे मला उठता येत नाही का बस येत नाही, तुला काय मूड मध्ये झालाय काय बा, मलाच कळत नाही.
अहो
मला जर तर तर येतो ना मग मी मला लय मूड येतोय पण आता.
ह्या बा भाऊजी, माग काय म्हणे, काय कोणता सण होता, तुम्ही म्हणे थांब महिनाभर. आता यो दिवस गणपती बसले, आता मी थांबायचं 2 महिन्यापासून आहे काही.
हा ते म्हणलं तर हाय बा, आपण पहिलं काम करायचो.
मग कायम लागत तुम्हाला माहित नाही का?
आणि हाय ना माहिती मला बरोबर.
मी काय म्हणले होते, तुम्ही लग्न करा पण माझ्यावर ध्यान द्या म्हणून.
हा मग.
मग तुम्ही हा म्हणले होते की नाही तेव्हा?
हा मग शब्द आहे माझा.
हा मग आता कसे इकडं टाळाटाळाची गोष्ट करू राहिले तुम्ही?
ते खरं आहे बुवा.
मग काय करा सांगा ना.
आता परत मी तर
बरं मग काय करा सांगा ना.
काय करू?
चला ना आजच्या दिवस माझ्यासाठी ऍडजस्ट करा काहीतरी.
मी तुला लई झाले का मूड?
हो मला दमच नाही निघाला.
चल घेऊ करून चल मग आता काय करते.
हा मग आता लय दिवस झाले ना.
आता तुला जर दमसली का ना, मग आता त्याला मलाही नावीला झालं ना.
हा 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 मग आता कसं
हं? लय अवघड आहे.
इथंच बसायचं का मग?
बरं मी तुला काय काय सहकार्य करू?
तुम्ही ना मला फक्त फोडून बिडून द्या, मी पाणी घेते.
हा.
पाणी घेते माझ्या संग एक पॅक घ्या फक्त.
हा.
एक पॅक.
एक पॅक म्हणजे?
म्हणजे पार्टी करायची आपल्याला.
हा.
पार्टी.
मला वाटतं काय पार्टी करायची.
मग तुम्ही पार्सल नाही आणलं का?
हा?
पार्सल
नाही हो.
घ्या मग आता काय करायचं?
हा?
अहो, मला वाटलं तुम्ही पार्सल आणलं म्हणून तुम्हाला फोन केला मी.
पार्सल आहे पण एकात काय म्हणत दोघांचं?
काय माणूस आहे बाई. मग तुम्ही काय समजू राहील कवाची?
मग तुला याचा मूड होता का? अरे अरे हा मूड मानला तर मी पार झोपातून उठून मी याला एखाद्यानं जर मा उशाला ठेवली ना तर मी उठून बसेल.
अहो मला यायचाच तर मूड झाला ना. मग आले होते, मी मजा करत होते तुम्ही नाही का?
नाही नाही, हे मा करता आणलं होतं ना पेशंट. मग हा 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 मूड होता का तुला? अरे रामकृष्ण हरी मग.
हो झाले 2 महिन्यापासून आहे मला दारू भेटणार, मग 2 महिन्यापासून मला काहीच भेटेना.
हा का?
हा.
नाही नाही, मी आहे ना बघतो महिना.
मग तुमच्या भरोश्यावर आहे ना मी, झाले 2 महिने आता कवर.
नाही त्याला काय.
तुम्हाला माहिती मला ध्यान आल्यावर दम नाही निघत.
नाही नाही, बरोबर आहे बरोबर आहे.
आणि मा काम तुमच्याशिवाय कोणी करीत नाही.
नाही नाही.
आणि आज काय माहिती का, मा नवरा घरी नाही, सासू सासरे घरी नाही.
मला वाटलं तुला आला मूड दुसरा.
हा.
मला वाटलं तुला दुसरा मूड आला त्याच्यामुळे ना.
अहो त्याच्या संग काही मला घेणं देणं नाही.
माझा रे कंबार रात्री जुलाबाना.
बरं मला सांगा, एवढ्यामध्ये मला पण दारू आणून देईन का तुमच्याशिवाय?
नाही नाही.
तुम्ही चालता का नाही दरवेळेस?
मी काय नाही.
हा.
शिरपतराव काय आलं? शिरपतराव म्हणजे कोण माणूस आहे? बरं मी येताना मारले.
हा.
तू जास्त घे, मला थोडीच
घ्या ना.
चला बघू, ताईच्या घरी जाते, काय करतात पाहते तरी मला घरी करा म्हणा.
अजून एक.
वहिनी, मला ना लय दमाना करणार दमाना.
एक. मला पण या दमाना तो.
हा, एकदम.
अजून एकदा भाऊजी, अजून एकदा.
हा, नाही.
आता बाई, दवाखान्यात गेले, त्यांना दुखू लागलं.
भाऊजी एक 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 एक
एकदाच. बर.
जुलाब लागली म्हणे मला म्हणे. आता याची ही जुलाब आहे का?
एकदाच भाऊजी, एकदाच.
थांब, मला दम खाऊन दे, दम खाऊन दे.
नाही नाही, एकदाच भाऊजी, एकदाच.
दम खाऊन दम खाऊन दम मला.
एकदाच. चेअर्स भाऊजी.
चल चल.
चेअर्स चेअर्स. अजून संपली की?
बस.
संपली का? दुसरी आणू का?
अजून अजून दारू लागायची अजून.
अजून आणू का क्वार्टर एखादी?
कोण तुम्ही?
तुम्ही कोण?
कोण?
मी कोण आहे सांगा यांना. कोण आहे का?
दारू दारू चकना चकना संपला.
टाका डोक्यात आता.
चकना
येईन ना आधी दिसते ना.
मी तर डोक्यात घायला तर मी का तुमचं दवाखान्यात गेले होते ना?
चकना.
हं?
शिरपतराव एकच एकच गट, एकच गट.
ए बाई थांब, तुम्ही दवाखान्यात गेले होते ना?
हा.
तुम्हाला जुलाब लागले होते ना ते? मग हे दवाखाना आहे का?
यो. कोणतं?
हे दवाखाना आहे? हा, ते बाई संग दारू पिता का तुम्ही?
तिला मोड आलता मोड.
शिरपतराव
मोड बायकोला मूड येत नाही का?
दारू घ्या दारू.
बायकोला मूड नाही येत?
हा?
ऐ ऐ, कोण तू?
बायकोला मूड नाही येत?
तिला मोड आले तिला.
बायको याची
कोणाची बायको?
बरं तू घे, तू घे, तू घे. तुला मोड आले, तू घे.
कोणाची?
मला लाज आहे का?
तू घे मोड.
कोणाची बायको?
नाही, बायकोला मूड येत नाही. रात्रीमध्ये चला पाणीपुरी खायला नाही आले तर दुखू लागलं.
ते खायचं हे प्यायचं फरक आहे.
दारू शिरपतराव
आता मग तुम्ही दारू पिता,
ही दिसते घाण, नंतर ते छान जीवाला वाटतो आराम.
दारू. आराम.
बाई सगळं पार्ट्या करता तुम्ही.
हं?
कोण बायको? बायको कोण केली पडत बायको? दारू दारू प्या दारू दारू तू दारू दारू प्या दारू.
ए बाई चुप बस ना. तुम्ही येता घरी का नाही येत? ए बाई, मी तुला नाही बोलत आहे, शांत बस.
कोण मला बोलते मग?
माझ्या नवरा बोलते मी. ही बी एक नंबरची बेवडी आहे, तुम्ही एक नंबरची बेवडी आहे.
कोणाचं नवरा? नवरा ए बेवडे म्हणायचं नाही, बेवडे नाही म्हणायचं.
ये, आम्ही आम्ही
आम्ही बेवडे आहे का?
हा
दोन जाती दोन्ही.
काय
बेवडे नाही आम्ही.
ती दारुडे आणि मी बेवडा आहे.
बस, बेवडे नाही आम्ही, दारुडे आहे आम्ही.
एक दारुडा एक बेवडा.
बेवडा
इथं राहतं का मग?
हा?
राहतं इथं?
त्याची दारू,
राहायला दे माय कोणत्या.
ए बाबा, तुला तर काय अक्कलच नाही.
त्याची दारू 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 शिरपतराव
चल घरी.
हा.
दारू एक एक गोट, एक गोट शिरपतराव, एक गोट,
आता नवरा सांगते मी, थांब. पण दारू घाल बाई तिकडं चुल्यात.
एक गोट शिरपतराव, शिरपतराव एकच गोट.
जा घरी बस, दवाखाना कर.
हा एकच
बायकोला मूड येते, बायकोचं नाही काही, बायाचा मूड येते, बायांना मस्त आहे दारू पाजलं.
एक पॅक करून दे त्याला पॅक.
एक गोट शिरपतराव, शिरपतराव एक गोट.
एक पॅक.
गेला शिरपतराव. त्याची बायको आली होती का मग? शिरपतरावची बायको होती. कोण बायको कोण नवरा गेले एवढं तरी.